राज्यपाल नियुक्त आमदारांमध्ये चंद्रकांत कारके यांना घेण्याची जिल्हा अध्यक्ष अरविंद चव्हाण यांची मागणी. जालना प्रतिनिधी. विधान परिषदेच्या 12 जागापैकी महायुती सरकारच्या वाटाघाटीत आलेल्या राष्ट्रवादीच्या 3 जागेपैकी एका जागेवर जालना जिल्ह्याचे कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके यांना घेण्यात यावे अशी लेखी मागणी एका शिफारस पत्राद्वारे माजी आमदार तथा जिल्हा अध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी राष्ट्रवादीचे पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडे केली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की कला, क्रीडा, साहित्य, समाजकार्य या क्षेत्रातून विधान परिषदेच्या 12 रिक्त जागेवर राज्यपाल नियुक्त आमदारांची निवड बरीच वर्ष प्रलंबित होती. तो प्रश्न आता सुटला आहे. महायुतीमध्ये राष्ट्रवादीला 3 जागा मिळाल्या असून एका जागेवर जालना जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रकांत कारके यांना घेण्याची मागणी जोर धरत आहे. चंद्रकांत कारके हे बहुजन चळवळीतील उच्च शिक्षित, अभ्यासू, समाजसेवक असून कला, साहित्य क्षेत्रात त्यांची बरीच पुस्तके प्रकाशित झाली आहेत. समाजकार्यासह साहित्य क्षेत्रात त्यांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या लिखाणाचा वारसा प्राप्त झाला आहे. ते चांगले लेखक आहेत. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ या पुरोगामी विचारधारेचे ते प्रचारक असून राष्ट्रवादी पक्षाचे निष्ठावान पदाधिकारी आहेत. राज्यासह मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात त्यांचा मातंग समाजासह बहुजन समाजात चांगला जनसंपर्क असल्यामुळे आगामी विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा उत्कृष्ट वक्ता म्हणून चांगला फायदा होईल. तेव्हा यशवंतराव चव्हाण साहेबांचे बेरजेचे राजकारण बघता विधानसभेच्या राज्यपाल नियुक्त आमदारांमध्ये चंद्रकांत कारके यांचा समावेश करावा अशी मागणी जालना जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी राष्ट्रवादीचे पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्यासह प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, सरचिटणीस शिवाजीराव गर्जे यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. Marathwada bureau chief Abhijit Shirgole.